माय माऊली नमस्कार. आज अक्षय तृतीयेचा सण म्हणजेच आखाजी. आज अक्षयतृतिया. अक्षयतृतिया हा 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण मुहूर्त मानला जातो. याच दिवशी सत्य म्हणजेच कृतयुग आणि त्रेतायुग या दोन्ही युगांचा आरंभ झाला, म्हणून याला युगादी असेही म्हणतात. श्री विष्णूच्या 24 अवतारापैकी परशुराम हा अवतार पृथ्वी तलावर अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रगट झाले. याच दिवशी श्री व्यासव्यासांनी वेदव्यासांनी महाभारत लिखाणास प्रारंभ केला. याच दिवशी पवित्र अशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. अक्षय तृतीयेचा हा दिवस पितृपूजनासाठी प्रसिद्ध आहे. याच दिवशी सुदाम्याने श्रीकृष्णाला मुठभर पोह्यांची पुरचुंडी दिली आणि मित्रप्रेम मित्रधर्माला अनुसरून श्रीकृष्णाने सुद्धा सुदाम्याला त्याच्या नकळत अपार धनसंपत्ती प्रदान केली. अक्षय तृतीयेलाच अन्नपूर्णेचा जन्म झाला. एका अक्षय तृतीयेला श्रीकृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले होते, तर एका अक्षय तृतीयेलाच श्रीकृष्णाने चिरहरण प्रसंगी द्रौपदीला अक्षय वस्त्र पुरवले होते. श्री बद्रीनारायण मंदिराचे दरवाजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच उघडले जातात. अक्षय तृतीया ही अक्षय सुखाची कारक आहे. या दिवशी केलेल्या जप, तप, दान, पुण्याचा क्षय होत नाही. या दिवशी पंचांग शुद्धी, दिनशुद्धी पाहायची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा पुण्यप्रद दिवस श्री विष्णू पूजनाचा, श्री विष्णू नामस्मरणाचा आणि श्री विष्णू कृपेचा दिवस होय. या दिवशी विष्णू सहस्रनामाची अखंड अवतरणे करतात. अक्षय तृतीयेला पूर्वजांचे स्मरण, त्यानिमित्त तर्पण, हवन, दान करावे असे म्हटले आहे. विष्णू सहस्रनाम पठणाने आपल्या पूर्वजांना सद्गती मिळते. यासाठी अक्षय तृतीया इतका योग्य दिवस अन्य कोणताही नाही. म्हणून दरवर्षी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. लेकीबाळी माहेरी येतात, माहेरपणाला आनंद घेतात, झोका बांधून आनंद लुटतात, एकमेकाच्या मैत्रिणींना भेटतात. असा हा अक्षय तृतीयेच्या सणाला तुम्हा सगळ्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा शुभेच्छा.